अयोध्येच्या प्रासादात त्या दिवशी एक वेगळेच चैतन्य होते. राजवाड्याच्या भव्य सोनेरी दारांपाशी सेवक रडत उभे होते, नगरवासींच्या डोळ्यात अश्रू होते आणि राजमहालाच्या अंतःपुरात एक विलक्षण हलचल सुरू होती. राजकुमार राम आपले सर्वस्व त्यागून वनवासाला जाण्याच्या तयारीत होते. अशा वेळी त्यांनी आपल्या गुरु वशिष्ठांच्या सुपुत्रास सुयज्ञ यांना प्रेमाने बोलावले. त्यांचे स्वागत करून राम आणि सीतेने त्यांच्या पाया पडून विनम्रतेने त्यांना अभिवादन केले. रामाने आपल्या हातातील सोन्याचे बाजूबंद, कडे, रत्नजडित माळा आणि इतर मौल्यवान आभूषण सुयज्ञांच्या हाती ठेवले आणि म्हणाले, सुयज्ञ, जनक कन्या सीता देखील माझ्यासोबत वनात जाणार आहे. त्यामुळे तिच्या वतीने तुझे कुटुंब ही भेट स्वीकार करो. तसेच माझी ही शय्या आणि माझा प्रिय हत्ती जे मला प्रेमाने देण्यात आले होते तेही मी तुला अर्पण करतो. यांचा योग्य उपयोग कर. सुयज्ञांच्या डोळ्यात पाणी तरले. हात जोडून त्यांनी रामाचा आशीर्वाद घेतला. हे राम, तुझा वनवास तुला यश देईल. तुझे नाव अनंत काळ स्मरणात राहील. चौदा वर्षांनंतर तू पुन्हा अयोध्येचा सम्राट होशील. रामाचा हा मुक्तहस्त दानयज्ञ अयोध्येच्या प्रत्येक गल्ली रस्त्यांवर गाजू लागला. संपूर्ण नगरात चर्चा रंगली. लोक आपल्या गरजा घेऊन राजमहालाच्या दिशेने धावू लागले. याच वेळी अयोध्येच्या बाहेर असलेल्या एका छोट्या गावी त्रिजटा नावाचा एक वृद्ध ब्राह्मण आपल्या कुटुंबासमवेत अत्यंत गरिबीत जगत होता. अनेक संतती, उपाशी पोट आणि रोजच्या गरिबीचा तडाखा त्याच्या जीवनाचे हेच त्रासदायक वास्तव होते. रामाच्या दानाची बातमी त्याच्या पत्नीच्या कानावर पडली. तिने अधीरतेने नवऱ्याला सांगितले, स्वामी, श्रीराम सर्वांवर कृपा करत आहेत. आपणही त्यांच्या दरबारात गेलो तर कदाचित आपलेही दारिद्र्य संपेल. पण त्रिजटा याचना करण्यात संकोच करत होते. त्यांनी नकार दिला. मी ब्राह्मण आहे. दान घेण्यासाठी हात पसरणे मला योग्य वाटत नाही. परंतु पत्नीच्या सातत्याने आग्रह धरल्यावर शेवटी तो मन मोकळे करून निघाला. राजमहालाच्या भव्य प्रांगणात त्रिजटा पोहोचले. रामाच्या दिव्य तेजाने सारा दरबार उजळून निघाला होता. त्यांच्या कपड्यांवरील फाटलेल्या किनाऱ्या, थकलेली नजर आणि ओसंडून वाहणारे श्रमबिंदू पाहून राम त्वरित त्यांच्या दिशेने वळले. ब्राह्मणदेव, तुम्ही खूप दूरवरून आलात असे वाटते. तुमच्या कपड्यांवरून तुमची परिस्थिती स्पष्ट दिसते. दारिद्र्याने तुम्हाला ग्रासले आहे.
मी तुम्हाला काय मदत करू शकतो? त्रिजटा काही बोलणार तोच रामाने एक विलक्षण कल्पना सुचवली. तुमच्या हातातील हा दंड जास्तीत जास्त दूर फेकून द्या, जिथे तो पडेल त्या अंतरापर्यंत जितक्या गायी उभ्या राहू शकतील त्या सर्व तुम्हाला अर्पण करतो. त्रिजटा स्तब्ध झाले. हा दंड एक सामान्य काठी नव्हती. तो त्यांच्या तपस्येचा प्रतीक होता. त्यांनी तो उचलला, दोन्ही हातांनी घट्ट पकडला आणि सर्व ताकदीने फेकून दिला. दंड हवेत घिरट्या घालत पुढे गेला, वाऱ्यासोबत झेपावत सरयू नदीच्या पलीकडे पडला. संपूर्ण राजसभा स्तब्ध झाली. कोणीही अशा गोष्टीची अपेक्षा केली नव्हती. राम हलकेसे हसले. त्यांच्या डोळ्यात कौतुकाची चमक होती. ब्राह्मणदेव, तुम्ही केवळ एक साधे तपस्वी नाही, तुमच्यात अपार सामर्थ्य आहे. आणि मग आपल्या वचनानुसार रामाने नदीपार असलेल्या विस्तीर्ण क्षेत्राएवढ्या संख्येने गायी त्यांना दान दिल्या. परंतु याच्याही पुढे जाऊन रामाने त्रिजटाला सोन्याच्या मुद्रांचा थाळा, रेशमी वस्त्रे आणि पुरेसा अन्नसाठा देखील दिला. त्या दिवशी त्रिजटा फक्त एक गरीब ब्राह्मण नव्हते, ते रामाच्या दयाळूपणाचे साक्षीदार झाले होते. वाटेत जाताना त्यांचे मन भारावले. एका दीन ब्राह्मणाचा घोर संपवणारा हा देवमाणूस दुसरा कोण असू शकत होता? त्यांनी मनोमन विचार केला, राम केवळ राजा नाही, ते साक्षात परमेश्वर आहे. या दिवशी रामाने केवळ संपत्तीचे दान केले नाही, तर त्यांनी आपली दानशूरता, धर्मशीलता आणि न्यायबुद्धीही सिद्ध केली. शतकानुशतके या घटनेचा उल्लेख होत राहिला. आणि जेव्हा कधी रामराज्याचा विचार केला जातो, तेव्हा रामाच्या या मुक्तहस्त दानाची कथा प्रत्येकाच्या मनात पुन्हा जिवंत होते.